नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुत महायुतीने लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण ही अपडेट आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये एकनाथ शिंदे यांनी काय म्हटलेलं आहे. तर यामध्ये मित्रांनो, लाडक्या बहिणींना मिळणार एकवीसशे रुपये. तर यानंतर विजयानंतर शुभेच्छा देताना महिलांना दिले आश्वासन. तर काय आहे सविस्तर माहिती हे आपण इथे पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. निवडणुकीत महायुतीला मोठे यश मिळाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याचे श्रेय लाडक्या बहिणींना दिले. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा या निवासस्थानी शेकडो लाडक्या बहिणी शुभेच्छा देण्यासाठी पोहोचल्या होत्या. तर यावेळी लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये मिळणार असल्याचे शिंदे यांनी यामध्ये जाहीर केलेलं आहे. तर पुढे एकनाथ शिंदे यांनी काय म्हटलेलं आहे की यांनी पक्षातील महिला कार्यकर्त्या व काही सामान्य महिलांशी बातचीत केली. यावेळी महिलांशी संबोधित करताना एकनाथ शिंदे म्हणाले, आता तुम्हाला ठरल्याप्रमाणे पंधराशेऐवजी एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. आम्ही त्याचा निर्णयही घेत आहोत. तुम्ही मतदानावेळी जो निर्णय घेतला तो अतिशय यशस्वी झाला. तसेच आणि आम्हाला खूप मोठा विजय मिळाला आहे. मला पत्रकार नेहमी विचारायचे की तुमच्या किती जागा येणार, त्यावेळी मी त्यांना म्हणायचो की आम्हाला बहुमत मिळेल, परंतु तुम्ही आम्हाला बहुमतापेक्षा जास्त जागा दिल्या आहेत. मी म्हणायचो आम्हाला थम्पिंग मॅजॉरिटी मिळेल, परंतु तुम्ही तर विरोधकांना डम्पिंगमध्ये टाकलं आहे. दरम्यान राज्यात ladki bahin yojana सुपरहिट झाली आहे. तसंच निवडणुकीत एक दै दैदिप्यमान विजय आपल्याला मिळाला आहे. विरोधकांना विरोधी नेता बनवायलाही संख्याबळ नाही, असे एकनाथ शिंदे म्हणाले की लाडक्या बहिणींची लाट होती आणि त्यात विरोधक वाहून गेले. हा चमत्कार लाडक्या बहिणींनी केलेला आहे. त्यामुळे हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता पंधराशे नाही तर एकवीसशे रुपये देण्याचे देणार असल्याचे शिंदे यांनी यामध्ये म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी जी आहे ते यामध्ये जी आता रुपये पंधराशेवरून एकवीसशे रुपये केलेले आहे आणि ते आता लवकरच थेट लाडक्या बहिणींच्या खात्यामध्येही जमा होणार आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.